आज या ठिकाणी अजितदादा पवार तालुक्यात आले. नारायणगावचे पोलीस स्टेशनचं उद्घाटन त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी बोलले की शरददादांचा मला फोन आला की मी तुमच्यावर नाराज आहे, प्रोटोकॉलनुसार मला बोलवलं नाही किंवा मला विश्वासच घेतला नाही.
नाही, बघा की पालकमंत्री अजित हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि प्रोटोकॉल असा आहे, राजशिष्टाचार असा आहे, आमदार पक्षाचा असो किंवा नसो, जो विद्यमान आमदार आहे त्यांना हे शासकीय कार्यक्रम जे आपण उद्घाटनाचे घेणार आहे, तुम्हाला अधिकार आहे. आपण तिघेही मंडळी महत्वाची आहे. आज आदरणीय एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्य, अजितदादा, सर्टन लेवलला तिघेही लोक समन्वयाने कारभार करतात. मग तुम्ही विधानसभेचे जे आमदार आहेत, हे आमदार ज्यावेळेला तुमच्या पाठीमागे सशक्त उभे आहेत त्यावेळेला तुम्ही अबाधितपणे त्या सगळ्या एवढ्या मोठ्या उंचीवर महाराष्ट्राचा कारभार करता आणि त्या त्या विधानसभेच्या आमदारांना शासकीय कामाचा प्रोटोकॉल देणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. शासकीय कार्यक्रमाच्या माझ्याकडे पत्र आहेत, मला व्हॉट्सअप आले, तुम्ही जर पाहिले असेल तर त्याच्यामध्ये कुठेही आगमनाच्या ठिकाणी शरद सोनवणे विधानसभा जुन्नर हे स्वागत करतील म्हटलेलं नाही. पोलीस स्टेशनच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी त्या एसपीचं नाव आलेलं आहे, तिथे कुठेही आमदार शरद सोनवणेचं नाव त्या ठिकाणी आलेलं नाही. म्हणजे अजितदादा पवारांच्या अख्ख्या कार्यक्रमामध्ये विधानसभेच्या विद्यमान आमदाराचं कुठेही नोंद घातलेली नाही, माजी आमदारांची घातली. कारण काय नाही, म्हणजे तुम्हाला हा जो भेदभाव करायचा आहे हा भेदभाव फार वाईट आहे आणि जनता हुशार आहे, जनतेला सरळ कळतं. ठीक आहे, तुम्हाला पक्ष वाढवायचा आहे, तुम्हाला तुमचे कार्यकर्ते पुढे नाही, त्यासाठी तुम्ही स्वतंत्र तुमचे मेळावे आयोजित करा आणि त्यावेळेला शरद सोनवणेला प्रोटोकॉलची गरज नाही. तुम्ही येऊ शकता, तुमचे मेळावे घेऊ शकता, तुमच्या या ज्या कर्तृत्वान तुमचा जो काही समजा माणूस आहे त्याचं पान तुम्ही पुढे पुढे करू शकता. खरं तर मी समजा तालुक्यातली ही माणसं मी अनमॅच्युअर्ड समजू शकतो, पण दादा किती मॅच्युअर्ड आहे, 6 वेळेला उपमुख्यमंत्री झाले आणि गेले 40 वर्ष राजकारणात आहे आणि तरी आमचा इतका मत्सर का? एवढा मत्सर करायचं कारण काय? आणि तिथं मिश्किलपणे टिप्पणी देऊन गेले, याची नोंद आम्ही वर देऊ. निश्चितपणे हा तालुक्याच्या मतदाराचा अपमान आहे. स्वागतासाठी शरद सोनवणेचं नाव त्या असलेल्या त्यांच्या दौऱ्यामध्ये येणंच गरजेचं होतं. हा, माझं नाव आल्यानंतर तुम्ही अजून अजून 2 लोकांची नावं टाकली असती तर आम्हाला त्याचं काही दुःख नाही, पण शरद सोनवणेचं नावच कार्यक्रम त्यांच्या असलेल्या कार्यक्रमाच्या कार्यक्रम तुम्ही त्यांचा वाचा. सकाळी 7 वाजता ते निघालेत हेलिकॉप्टरने, इथं आले 8-8:30ला, तिथून तर इथून परत परतीच्या प्रवासापर्यंत कुठल्याही त्यांच्या कार्यक्रमामध्ये विधानसभा शरद सोनवणेचा उल्लेख नाही. हा त्यांचा प्रश्न कुठे जेवणाचा कार्यक्रम आहे, समजा त्यांच्या कुठल्या पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाचा विषय असेल, आमचं नाव नाही टाकलं चालेल, पण जिथे पोलीस स्टेशनचा विषय आला, जिथे एमएससीबीचा विषय आला, बरं हे दोन्ही डिपार्टमेंट तसं देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कितीही अधिकार असेल, तुमच्या अधिकाराचं आम्ही स्वागतच करू, पण आमचा अवमान करायचा कुणाला अधिकार नाही. या तालुक्यातल्या तमाम सर्वसामान्य जनतेने प्रचंड लोकप्रियतेच्या मताधिक्यावर अपक्ष म्हणून राज्यामधून निवडून दिलेला आहे आणि मी शिवभक्त आहे. ठीक आहे, माझ्यावर कोण किती टीका करतं, टिप्पण्या करतं, त्याचे काय फार आम्हाला त्याची काळजी नसते, कारण आम्ही रोज जनतेत आहोत आणि जनतेला माहिती आहे की स्वार्थाचं राजकारण शरद सोनवणे आजपर्यंत कधीच केलं नाही आणि करणार सुद्धा नाही.
पक्ष म्हणून पुढे टार्गेट केलं जातंय का किंवा त्रास दिला जातोय?
नाही नाही, पक्ष हा त्यांचा विषय आहे, प्रोटोकॉल हा आमचा विषय आहे. विधानसभेचा आमदार म्हणून हा माझा विषय आहे. तो मी उदाहरण देतो. एकदा आदरणीय सतीश शेरकर चेअरमन दिवाळीमध्ये कारखान्याच्या कार्यक्रमाची वेळ घ्यायला बारामतीला गेले होते शरद पवार साहेबांकडे. शरद पवार साहेबांनी सांगितलं, मी तुम्हाला वेळ देतो, कार्यक्रमाला येतो, पण तिथं आमदार कोण आहे? तेवढे साहेब तिथे मनसेचे आमदार आहे शरद सोनवणे. ठीक आहे, ज्या काही पक्षाचे आमदार असतील त्यांना निरोप द्या की मी ही तारीख दिलेली आहे. आणि त्यांनी त्यांच्या डायरीमधल्या लिहिल्याने माझं सांगितलं की तिथल्या आमदारांना आपला कार्यक्रम कळवा शरद सोनवणेचं आणि त्या विधानसभेच्या सदस्याचं नाव आपल्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये टाका आणि तुम्ही कारखान्या जे चेअरमन आहेत तुम्ही सुद्धा जाऊन त्यांची भेट घ्या की शरद पवार साहेब या दिवशी येत आहेत आणि तुमच्या डायरीवर त्याची नोंद घ्या. काय कामाची पद्धत आहे? कामाच्या पद्धतीसाठी कोणी या लोकशाहीमध्ये बाबासाहेबांची घटना कोणाला अवमान करणारी लावणारी नाहीये. शिवरायांचं स्वराज्य हे सन्मानपूर्वक आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल कोणाला की आम्ही यांचा अवमान करू किंवा आम्ही यांना राष्ट्राचा प्रोटोकॉल देणार नाही, आम्ही यांना सन्मान देणार नाही, आम्ही कसे वागू, या वागण्याला जनता खूप बारकाईने मनावर घेते. आणि आम्हाला काय फरक पडला? आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून बाहेर आहे. आज मला दिवसभरामध्ये माझ्या नोटीस बोर्डवर 84 कार्यक्रम होते, त्यापैकी 53 कार्यक्रम मी केलेले आतापर्यंत संध्याकाळपर्यंत. मी रोज जनतेमध्ये फिरणारा माणूस. त्यामुळं असं आहे की जनता खूप हुशार आहे, म्हणून तर जनतेने मला अपक्ष आमदार केलं. माझी या लोकांवर काही चर्चा नाही, अजितदादांच्या बाबतीत चर्चा आम्ही वरती करू ना, काय अडचण नाही. परंतु अशा पद्धतीचं वागणं बरं नवं, एवढंच मी सांगतो. जय शिवराय.